गृहिणी अथवा आई असो ते I A S अधिकारी, या सर्वांना संघर्ष करावाच लागतो. संघर्ष हा छोटा किंवा मोठा नसतो, तर संघर्ष संघर्ष असतो. सद्यस्थितीत आत्मविश्वासाची कमतरता दिसून येत आहे, तेव्हा शिक्षणाबरोबरच आत्मविश्वासही खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण यशस्वी होऊ शकतो, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिसभा सदस्या शोभा बोल्ली, श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
आदरणीय व्यासपीठ, शोभाताई इतक्या छान बोलल्यात.
सीईओ मनीषा आव्हाळे पुढे म्हणाल्या, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या योगदानामुळेच सर्व क्षेत्रात महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे.
मला वाटतं की तंतोतंत सगळ्या गोष्टी आपल्याला लागू आहेत. त्याचं ज्वलंत उदाहरण मी आहे, कारण की मागच्या एका महिन्यापासून मी आजारी आहे. हो, आणि एक दीड महिना झाले तरी कामावर जावंच लागतं, कामं करावेच लागतात.
प्रत्येक दिवस हा महिलांचा असतो, तो साजरा झाला पाहिजे.
बरोबर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
जावे ज्यांच्या वंशा तेव्हा वेदना कळतात.
मास्क घालून होते, आता आत्ताच मास्क उतरला.
माझं दुःख, माझा संघर्ष एकटीचा नाही, तो सर्वांचा आहे.
पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे गिल्ट.
ग्रामीण असो अथवा शहरी, आता संधीची उपलब्धता समान आहे, परंतु सध्या आत्मविश्वासाची कमतरता दिसून येते.
पावणे दोन वर्षाचं बाळ आहे ना, घर घरी आपण सोडून येतो आणि हे गिल्ट मला दीड वर्षापासून खूप जास्त होतं की छोटं बाळ आहे, आईजवळ असतं किंवा आपल्या हेल्प हेल्प बरोबर असतं, हेल्पर बरोबर असतं.
तो ढळू न देता वाटचाल करण्याची गरज आहे. तंत्रज्ञानात सुद्धा महिलांनी आता कमी पडता कामा नये.
आपण त्याला जी माया लावायची असते ते लावू शकत नाही.
लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचे काम विविध माध्यमांद्वारे केले जाते, त्यात महिलांचाही सहभाग असल्याचे मोठे समाधान आहे.
पण ही ना मला वाटते म्हणजे खूप पिढ्यान पिढी आलेली ही गोष्ट आहे, आपल्यामध्ये बिंबवलेली गोष्ट आहे.
शोभा बोल्ली म्हणाल्या, महिलांनी चूल आणि मूल सांभाळण्याचे पूर्वीचे दिवस आता गेले.
आणि मी एक दिवस विचार करत होते माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहे तुमच्यासारख्या सगळ्या, आणि त्यांच्याकडे बघून जरा मी आता मला खूप गिल्ट होतं की काय करू, मग कामाला जावंच लागतं.
महिलांचे कर्तृत्व आता चौफेर आहे. महिलांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम. महिलांनी स्वतःबरोबरच कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे.
तीन आम्ही आणि माझ्या हसबंड पण डिस्कस करत होतो की म्हणजे स्वतःला वेळ दिला तर बाळाला वेळ देता येत नाही, बाळाला वेळ दिला तर स्वतःला वेळ देता येत नाही, दोघांना वेळ दिला तर कामाला वेळ देता येत नाही.
श्रीनिवास संगा यांनी कुटुंबात मुलांवर संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा आईचे योगदान महत्त्वपूर्ण आहे, असे सांगून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक भाषणात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
कामाला तर वेळ द्यावाच लागतो, कारण शर्ट भागत नाही, कामावरती तर पूर्ण अस्तित्व आहे. त्यामुळे मग काय करायचं, मग असं आहे की थोडं बॅलन्स करण्याचा प्रयत्न.
याप्रसंगी श्रुती कुलकर्णी व अपर्णा गव्हाणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पण त्याच्यातून ह्या सगळ्या ह्याच्यातून एक हे आलं माझ्या की उद्या मला माझ्या मुलीला करायचं आहे.
पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केले. यावेळी विविध माध्यमात काम करणाऱ्या महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
I said I am accountable to her, then she will ask. आदरणीय व्यासपीठ, शोभाताई इतक्या छान बोलल्यात. मला वाटते की तंतोतंत सगळ्या गोष्टी आपल्याला लागू आहेत आणि त्याचं ज्वलंत उदाहरण मी आहे, कारण की मागच्या एका महिन्यापासून मी आजारी आहे. हो, आणि एक दीड महिना झाले तरी कामावर जावंच लागतं, कामं करावेच लागतात. बरोबर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. मास्क घालून होते, आता आत्ताच मास्क उतरला. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे गिल्ट. पावणे दोन वर्षाचं बाळ आहे ना, घर घरी आपण सोडून येतो आणि हे गिल्ट मला दीड वर्षापासून खूप जास्त होतं की छोटं बाळ आहे, आईजवळ असतं किंवा आपल्या हेल्प हेल्प बरोबर असतं, हेल्पर बरोबर असतं, आपण त्याला जी माया लावायची असते ती लावू शकत नाही. पण ही ना मला वाटते म्हणजे खूप पिढ्यान पिढी आलेली ती गोष्ट आहे, आपल्यामध्ये बिंबवलेली गोष्ट आहे. आणि मी एक दिवस विचार करत होते, माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत तुमच्यासारख्या सगळ्या, आणि त्यांच्याकडे बघून मी म्हणाली आता मला खूप गिल्ट होतं, मी काय करू, मग कामाला जावंच लागतं. ती आम्ही आणि माझ्या हजबंड पण डिस्कस करत होतो की म्हणजे स्वतःला वेळ दिला तर बाळाला वेळ देता येत नाही, बाळाला वेळ दिला तर स्वतःला वेळ देता येत नाही, दोघांना वेळ दिला तर कामाला वेळ देता येत नाही, पण कामाला तर वेळ द्यावाच लागतो, कामाशिवाय तर भागत नाही, कामावरती तर पूर्ण अस्तित्व आहे. त्यामुळे मग काय करायचं, मग असं आहे की थोडं बॅलन्स करण्याचा प्रयत्न. पण त्याच्यातून ह्या सगळ्या ह्याच्यातून एक पुढे आलं माझ्या की उद्या मला माझ्या मुलीला उत्तर द्यायचं आहे. I have to answer, I am accountable.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.